किरकोळ वादातून रिक्षाचालकावर हल्ला करणाऱ्या चौघांना अंबड गुन्हे शाखेकडून अटक. सविस्तर वृत्तांत. नाशिक शहरातील सातपूर भागात एका रिक्षाचालकावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या चार सराईत गुन्हेगारांना अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने अटक केली आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रबुद्धनगर परिसरात फिर्यादी समाधान रमेश अहिरे हे आपल्या कुटुंबासह चहाच्या टपरीवरील सामानाची आवरावर करत असताना संशयित आरोपी आयुष उर्फ बाळा अशोक पटेकर आणि त्याच्या साथीदारांनी विनाकारण शिवेगाळ करत वाद घातला. या वादात एका आरोपीने फिर्यादीच्या डोक्यात काचेची बाटली फोडून त्यांना गंभीर जखमी केले, तर इतरांनी पेव्हर ब्लॉकने त्यांच्या गाडीची तोडफोड केली. या घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस हवालदार भगवान जाधव यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मुख्य आरोपी आयुष पटेकर हा रामवाडी परिसरात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संकेत उर्फ डुब्बा गांगुर्डे, रोहित उर्फ खंगा झोले आणि यश उर्फ बापू शेलार या तीन आरोपींनाही प्रबुद्धनगर परिसरातून अटक केली. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, पोलीस हवालदार भूषण सोनोने, पोलीस हवालदार भगवान जाधव आणि महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली आहे. सर्व आरोपींना पुढील तपासासाठी सातपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.